MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. भूगोल ह्या विषय घटकातील महत्वाचे टॉपिकची सिरीज आपण घेतोय. त्यामध्ये खगोलशास्त्र, कॉस्मॉलॉजी किंवा ॲस्ट्रॉनॉमी यामधील हा एक महत्वाचा टॉपिक HR diagram, म्हणजे HR आकृती. आता हा HR diagram किंवा HR आकृती काय आहे, तर H for Ejnar Hertzsprung आणि R for Henry Norris Russell, है ना. हे दोन खगोलशास्त्रज्ञ आहेत आणि ह्या दोन खगोलशास्त्रज्ञांनी स्वतंत्रपणे स्वतःची आपला अभ्यास केला खगोलशास्त्रीय, आणि ताऱ्यांचं जीवनचक्र आणि ताऱ्यांची स्थिती याचा एकत्रितच कसा आलेख बनवता येईल याचा प्रयत्न केला. आणि आजही तो आलेख खगोलशास्त्रज्ञ ताऱ्यांच्या इव्होल्युशनरी प्रोसेस, गॅलेक्सीच्या इव्होल्युशनरी प्रोसेससाठी किंवा एखादा गॅलेक्सी जी आहे ती किती दूर आहे, काय आहे, सर्वांसाठी अभ्यासाचा बेस म्हणून हा वापरला जातो. आलं की नाही लक्षात? अत्यंत महत्वाचा आहे की कशा सरळ रीतीने, लक्षात घ्या, सायन्स तसंच बनतं, सरलता जिथे आहे त्या सरळ रीतीने त्यांनी हा आलेख तयार केला, त्याला म्हणतो HR diagram, बरोबर आहे. याला दुसरं पण नाव आहे कलर मॅग्निट्यूड डायग्राम किंवा टेम्परेचर ल्युमिनोसिटी डायग्राम. म्हणजेच काय, रंगछटा जे आहे, रंगछटा आणि त्याची तेज जे आहे, तीव्रता ती, आणि तापमान आणि तेजोमयता याचं डायग्राम असं पण म्हटलेलं आहे. डॅनिश ॲस्ट्रॉनॉमर होते Hertzsprung, आणि रसेल जे आहेत ते आपले अमेरिकन ॲस्ट्रॉनॉमर होते. 2011ला यांनी वर्कआउट केला आणि 2013ला यांनी केलेला आहे. आपण एक थोडक्यात हे काय आहे HR diagram आणि ते कशा प्रकारे इव्हॅल्युएट केल्या जाते, ताऱ्यांची स्थिती कशी दर्शवल्या गेलेली आहे, सोबतच त्याच्या आधारे आपण जीवनचक्र कसं समजून घेऊ शकतो आणि याचे खरंच कुठकुठले फायदे आहेत, म्हणजे कोणत्या खगोलशास्त्रीय कार्यामध्ये किंवा संशोधनामध्ये याचा मदत होऊ शकते, याच्यावर एक थोडक्यात चर्चा करूया. ठीक आहे. पण आपले नेहमीचे पहिले दोन प्रश्न, कारण आधी प्रश्न डोक्यात असले की वाचताना आपली आयडिया क्लिअर होते आणि नवीन प्रश्न बनत जातात, बरोबर आहे, राईट. चला मग, तर पहिला प्रश्न आहे, HR आलेखच्या आधारे कोणत्या खगोलीय बाबीचे आकलन करता येते? Which astronomical aspect can be evaluated based on HR diagram or graph?
अ, ताऱ्यांची आंतरिक रचना, इंटरनल स्ट्रक्चर ऑफ स्टार्स. ब, ताऱ्यांची उत्क्रांती स्थिती, इव्होल्युशनरी स्टेज ऑफ स्टार्स. क, ताऱ्यांची परस्पर टक्कर संभावना, कोलिजन प्रॉबबिलिटी ऑफ स्टार्स. तुम्हाला याचं उत्तर द्यायचं आहे. व्हिडिओ हळूहळू जसा समोर जाईल, जसं ह्या कॉन्सेप्टचं आकलन करून घेऊ आपण, तुम्हाला उत्तरं मिळत जातील आणि तुमचे नवीन प्रश्न स्वतःचे तयार होत जातील. ठीक आहे. दुसरा, ताऱ्यांचे खगोलशास्त्रीय अवलोकनाकरिता HR आकृती वापरतात. हा एक विधान आहे. HR आकृतीचे आधारभूत घटक कोणते असं ते विचारलेलं आहे. HR diagram is used for astronomical study of stars. What are the fundamental basis of HR diagram? एक, तेजोमयता, पृष्ठभाग तापमान, ल्युमिनोसिटी, सरफेस टेम्परेचर, आकारमान, आयुर्मान, मास, एज. तिसरं आहे संमिलन अभिक्रिया गती, प्रखरता, फ्युजन रिॲक्शन स्पीड आणि ल्युमिनोसिटी. आणि चौथा आहे परिवलन गती, आकारमान, रिव्होल्युशन स्पीड, मास असा आहे. याच्या आधारे कदाचित तुम्हाला असं न विचारता तुम्हाला असं पण दिलं असतं. एक उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की एक असा ग्राफ दिला असता, है ना, कारण की हा ग्राफ आहे त्यामुळे ग्राफ दिला असता, लिहून दिलं असतं HR graph असं लिहून दिलं असतं आणि इथे Y आणि इथे X असं लिहिलं असतं आणि इथे तुम्हाला लिहून दिलं असतं काय आहे बाबा, है ना, जोड्या लावा असं. अशा प्रकारे तुम्हाला असा पण प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, राईट. चलायचं आता समजून घ्यायचं, प्रश्न डोक्यात आहेत, फिट आहेत, ओके, यस. चला आता बघून घेऊया. बघा, पहिल्यांदा फॅमिली पोर्ट्रेट है ना. फॅमिली पोर्ट्रेट आपल्या घरी आपण नाही का सर्व कुटुंबाचे फोटो एकत्रित असे लावतो छान एका वॉलवर, आणि एखादा वेळेस अशी आठवण आली की असे मस्त बसतो, बघतो त्या वॉलकडे आणि मग आपले आजोबा, आपली आजी, नाना नानी, काका, है ना, सर्व आपल्याला असे दिसतायत आणि असं मन भारावून येतं, येतं की नाही? बिलकुल तसाच पोर्ट्रेट, तसाच पोर्ट्रेट, सर्व ताऱ्यांचा एकत्रित फोटो, ज्याला that is called as a HR graph. Family portrait आहे, वंशावळासहित आहे. आपलं वंशावळ माहित असेल है ना, ज्यांना व्हॅलिडिटी काढायची आहे त्यांना माहित असेल, वंशावळ शिवाय जमत नाही, वंशावळ चुकलं की व्हॅलिडिटी होत नाही, कास्ट व्हॅलिडिटी, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. तर फॅमिली पोर्ट्रेट म्हणजे इथं वंशावळ दिलाय, एकाच फ्रेम मध्ये काय दिलेलं आहे, एकाच फ्रेम मध्ये विविध आयुर्मान असलेले सूर्य, विविध आयुर्मान, विविध आयुर्मान आणि लाईफ सायकलच्या वेगवेगळ्या स्तरावर असलेली, है ना. म्हणजेच काय, तर खूप म्हातारी असतील, नवीन तयार झालेली असतील, किंवा काही नष्ट होण्याच्या मार्गावर असतील, काही नष्ट होत असतील, तर काही तयार होत असतील. <clears throat> आपण ताऱ्यांचं जीवनचक्र हा व्हिडिओ पाहिलेला आहे, बरोबर आहे. बिलकुल त्याचंच हे आहे, त्याचंच आहे, तेच सांगायचं आहे, पण ग्राफिकल याच्याने. ठीक आहे. आता हा जो ग्राफ आहे, है ना, या ग्राफमध्ये बघा तुम्हाला इथं दिसत असेल, <clears throat> हा दिलेला आहे एक, याला आपण एक्स एक्सिस म्हणतो आणि हा व्हर्टिकल आहे वाय एक्सिस, बरोबर आहे. इथे दिलेला आहे तेजोमयता, ल्युमिनोसिटी लिहिलेला आहे सोलर युनिट्स मध्ये, आणि इथे मात्र सरफेस टेम्परेचर काय आहे, सरफेस टेम्परेचर असा काढून दिलेला आहे. इथे बघा असे लाल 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 दिसतात, मग पिवळसर होत गेलेला आहे, मग निळसर होत गेलेला आहे, मग डार्क निळे, मग एक असं टर्निंग आलाय, निळा निळं, पुन्हा पिवळं पिवळं लाल, मग वर असे लाल लाल, आणि त्याच्यानंतर जर बघाल तर मोठे मोठे निळे, है ना. इथे ग्राफमध्ये घेतलेला नाहीये, ते अजूनही फाइंड आउट नाही झाले, थेरॉटिकलच आहेत. ठीक आहे. आता इथे बघा आपल्याला दिसत असेल नाव लिहिलेले आहेत, मग व्हाईट डॉफ, इथे रेड डॉफ नाही लिहिलाय, है ना, लाल बटू तिथे पाहिलं ना तुम्ही, लाल बटू, हा ठीक आहे. इथे सूर्य आपला, त्यानंतर सिरियस आहे, मग जायंट्स आहेत, महाकाय है ना, त्याच्यामध्ये अल्डेबारान आहे, स्पिका आहे, हा निळ्या ह्याच्यात गेलेला आहे. त्याच्यानंतर सुपर जायंट्स आहे, त्याच्यामध्ये अँटारेस आहे, बेटलोजी आहे. तर आपल्याला काय दिसतात, सर्व प्रकारचे तारे एकत्रितच काढण्यात आलेले आहे आणि असे ग्राफिकल याच्यात काढण्यात आलेले आहे, म्हणून याला काय म्हणतो आपण, फॅमिली पोर्ट्रेट आहे बाबा हा. याचा एक्स एक्सिस आणि वाय एक्सिस, एक्स एक्सिस वर काय आहे, सरफेस टेम्परेचर, काय आहे, पृष्ठभागावरील तापमान, आणि दुसरं आहे वाय एक्सिस वर त्याची तेजोमयता, ल्युमिनोसिटी. आता ल्युमिनोसिटी कसं काढतात आपण पाहिलेलं आहे, ब्राईटनेस वर्सेस ल्युमिनोसिटी हे मी सांगितलेलं आहे, है ना, खगोलीय एककामध्ये त्या व्हिडिओमध्ये बघितलंय का, बघून घ्या की ऍब्सोल्यूट मॅग्निट्यूड एक्झॅक्ट काय असतो. ठीक आहे, राईट. तर इथे काय आहे, ल्युमिनोसिटी म्हणजे ऍब्सोल्यूट मॅग्निट्यूड, तो काय आहे ह्या याच्यावर आहे. आता बघा ग्राफ कसा आहे, ग्राफमध्ये बघा मी काढलेला आहे असा ग्राफ, आणि याच्यामध्ये सरफेस टेम्परेचरमध्ये इथे मी लिहिलेला आहे उष्ण आणि इथे लिहिलेला आहे थंड. म्हणजे इकडून इकडे ग्राफकडे गेला तर काय दिसेल आपल्याला, तो तारा थंड तारा असेल आणि इकडे गेलं की तो उष्ण तारा असेल, बरोबर आहे. आता इकडून इकडे गेलं की वर, खालून वर, इथे काय लिहिलंय, अंधुक, डिम, फेंट, है ना, फेंट आहे, डीम आहे, है ना, धुसर दिसतोय, धुसर. आणि इकडे प्रखर आहे, एकदम ब्राईट आहे, खूप जास्त चकाकी आहे. तर म्हणजे काय आहे, ल्युमिनोसिटी अशी वाढत वाढत चाललेली आहे. तर ग्राफच्या वर व्हर्टिकलला ल्युमिनोसिटी म्हणजे तेजोमयता वाढते आणि उष्णता जी आहे, सरफेस टेम्परेचर जे आहे ते ग्राफच्या इकडे कमी कमी होत जाते. मग इथे रंग पण मी काढले, बिलकुल त्याच्यासारखे काढले. इथे लाल पासून सुरू होतं, मग असा नारंगी, पिवळा, मग आकाशी, मग निळा, मग इकडे सुद्धा आकाशी, पिवळा, लाल, पिवळा, लाल असे दिसतात. आणि हा एक बघा तुम्हाला काय दिसतोय, ब्लूइश व्हाईटिश असा रंगाचा. ब्लूइश व्हाईटिश हे सांगितलंय मी, कशासाठी सांगितलंय हा रंग? यस, व्हाईट ड्वार्फ है ना, धवल बटू सांगितलेला आहे. Yes, very good. तर लक्षात येईल, हा आलंय लक्षात, ठीक आहे. चला आता आपण थोडस अजून डेप्थ मध्ये जाऊया. तो ग्राफ तर आता समजला, एक्स एक्सिस वर काय आहे, वाय एक्सिस वर काय आहे. एक्स एक्सिस वर आपल्याला दिसतंय टेम्परेचर कशामध्ये घेतलं आहे, केल्विन मध्ये घेतलेलं आहे. बघा इथे 30,000 डिग्री केल्विन आणि इथे 3000 डिग्री केल्विन आहे, बरोबर आहे. म्हणजे इकडनं इकडे तापमान जे आहे पृष्ठभागावरचं कमी कमी होत जात आहे. इथे ल्युमिनोसिटी बघा अशी वाढत वाढत चालली आहे, ल्युमिनोसिटी वाढत वाढत चालली आहे. ल्युमिनोसिटी कशामध्ये घेतात, सोलर युनिटमध्ये. कशामध्ये घेतात, सोलर युनिटमध्ये. लक्षात आलं का? त्याला आपण कसं लिहितो, असं एल आणि असा टिंब. ओके, ठीक आहे. आता हा जो ग्राफ आहे, ह्या ग्राफ मध्ये आपल्याला दिसतो हा साईड कोणता आहे, हा जर असा असा ग्राफ पाहायचा, असा असा ग्राफ पाहायचा, हा कोणता आहे, राईट, हा कोणता आहे, लेफ्ट. आधी हे समजून घ्या, हा राईट, हा लेफ्ट. तुम्ही राईटला असे बघाल, राईटला असे बघाल, राईटला बघा, राईटला सूर्य आलेले आलेले दिसतात, म्हणजे ते तारे आलेले दिसतात अधिकाधिक, बरोबर आहे. तिकडे कमी कमी झालेले दिसतात, बरोबर आहे. खाली ह्या भागात कमी आहे, मधात भरपूर तारे आहेत आणि मग पुन्हा कमी झालेले आहेत. म्हणजे व्हर्टिकली गेले तर कमी तारे, खूप जास्त तारे, मग कमी कमी तारे, है ना. पण आकारमान मात्र बघा असं खालून वर कसं आहे, खालून वर व्हर्टिकली पाहिलं तर मोठा मोठा आकार झालेला आहे. खालून वर कसा दिसतोय, मोठा मोठा आकार. आता आपण लोअर राईट, काय शब्द वापरला, लोअर, खालचा भाग आणि राईट साइड हा बघूया. इथे काय आहे, फेंट आणि कूल, इकडे तापमान कमी आहे ना आणि अंधुक आहे, आणि अंधुक आहे, है ना, तापमान कमी आहे आणि अंधुक आहे. कोण आहे हा, लाल बटू. कोण आहे हा, लाल बटू, रेड ड्वार्फ, हा ह्या पॉइंटला आहे. ठीक आहे, आपण त्याच्या अपोजिट बघूया, लोअर लेफ्ट. कोणता भाग बघूया, लोअर लेफ्ट. लोअर लेफ्टला काय म्हटलंय पुन्हा, अंधुक आणि उष्ण. काय म्हटलेलं आहे, अंधुक आणि उष्ण. आता आपल्याला कन्फ्युजन होऊ शकते की बाबा हे अंधुक आणि उष्ण कसं, जेव्हा उष्ण आहे म्हणजे तापमान आहे याचा अर्थ चमकतं पाहिजे, पण अंधुक कसं है ना, तर क्वेश्चन राहील, आपण त्याची उकल करून घेऊया. आधी इथले फक्त लेफ्ट राईट आधी समजून घेऊ. लोअर लेफ्टला काय आहे, अंधुक आणि उष्ण. लोअर राईटला काय आहे, अंधुक आणि कूल, अंधुक आणि कूल, थंड. ठीक आहे, इकडे थंड, इकडे उष्ण, दोन्हीकडे मात्र अंधुक, दोन्हीकडे मात्र अंधुक. म्हणजे खालच्या भागाला आपल्याला काय दिसतात, फेंट दिसतात, डीम दिसतात, धुसर दिसतात. ठीक आहे, आता इथे बटू आहे, इथे बटू आहे, इथे बटू आहे, इथे बटू आहे, इथे बटू. हा धवल बटू, हा लाल बटू, है ना, white dwarf, red dwarf. Clear? हा दोन पार्ट क्लिअर झाले. आता ह्या पार्टच्या वर जाऊया आपण ह्या साईडला. आधी अप्पर राईट, अप्पर राईटला काय दिलाय? तेजोमय थंड, तेजोमय थंड, ल्युमिनस कूल. हा पण कूल आहे, हा पण कूल आहे. म्हणजे याचा अर्थ काय, जेवढे लेफ्ट साईडला आहेत, याचा अर्थ काय, जेवढे लेफ्ट साईडला आहे व्हर्टिकली ते कसे राहणार, ते कसे राहणार? थंडा थंडा कूल कूल, थंडा थंडा कूल कूल ह्या साईडला. पण खाली आलो आपण की अंधुकता वाढेल आणि वर गेलो तर तेजोमयता वाढेल, ल्युमिनोसिटी वाढेल. ठीक आहे. आता आपण लेफ्ट, अप्पर लेफ्ट, अप्पर लेफ्टला बघितलं काय, तेजोमय आणि उष्ण, तेजोमय आणि उष्ण म्हणजेच काय, तर लेफ्ट साईडला जेवढे तारे असतील आलेखाच्या ते सर्व कसे असतील, हॉट, उष्ण असतील, तापमान जबरदस्त असेल, आहे ना, तापमान जबरदस्त, हा जबरदस्त तापमानाचा पोर्शन, हा मिडल तापमानाचा आणि हा लोअर तापमानाचा. आलं लक्षात? ठीक आहे. परंतु ल्युमिनस आहेत म्हणजे जसं जसं वर जाऊ, जसं जसं वर जाऊ तसं तसं ल्युमिनोसिटी वाढते, तशी तशी तेजोमयता वाढते. क्लिअर? ओके, ठीक आहे. आता इकडे जर बघितलं आपण, तिकडे कोण आहे? planetary nebulae, planetary nebulae, बिंभ्रिका आहे. आणि इकडे जर बघितलं तर आपल्याला काय, super giant, red giant, super giant हे सर्व आहे. अतिमहाकाय, राक्षस ज्याला म्हणतो, महाराक्षस असे इथे आहेत, बरोबर आहे. म्हणजे इकडे कसं आहे, शेकून भेटते, उष्ण, चांगलं शेकते, इकडे थंडा थंडा कूल कूल. आलं लक्षात? ठीक आहे. आता अजून दुसरं आकलन करूया, ते म्हणजे की बाबा इथे खाली अंधुक जेव्हा की उष्ण आहे, है ना, आणि इथे थंड आहे तरी सुद्धा तेजमय का? व्हाय? हा प्रश्न आला असेल, मनात आला असेल की बाबा थंड असेल तर तेजोमय कशी असेल, जास्त प्रखरता कशी असेल, चमक कशी असेल, बरोबर आहे. तर लक्षात घ्या, जेवढी काही ल्युमिनोसिटी आहे म्हणजे चमक आहे, म्हणजे तेजोमयता आहे, है ना, ही तेजोमयता कशाच्या आधारावर राहते? त्याच्या वस्तुमानाच्या आधारावर राहते. कारण की वस्तुमान जितकं जास्त तेवढं per square unit त्यातून ऊर्जा अधिकाधिक निघते. जरी एकूण मासची ऊर्जा कमी वाटत असली तरी सुद्धा त्याची मासच एवढा मोठा आहे, कारण की हा आहे आपला पिटुकला, धवल बाटु आहे पिटुकला एवढसा, बरोबर आहे, छोटासा. याच्या ह्या हा जर हा सपोज टू तुमचा कंचा असन, कंचा है ना, कंचा, तर हा फुटबॉल असन. आलं की नाही लक्षात? मग हा काय काय आहे, फुटबॉल, हा तुमचा कंचा, बरोबर आहे. किती ताडमळ जमन का, मग हा किती गरम वाटत असला तरी याच्या समोर, बरोबर आहे. म्हणून हा जरी थंड वाटत असला तरी ल्युमिनस जास्त आहे, कारण ल्युमिनोसिटी कशाच्या आधारावर आहे, त्याच्या वस्तुमानाच्या आधारावर. जितकं वस्तुमान जास्त तितकी ल्युमिनोसिटी जास्त. क्लिअर? क्लिअर? ओके, चला, हा एक फंडा क्लिअर झाला. दुसरा, आता ह्या आलेखामध्ये तुम्हाला इथे व्हाईट ड्वार्फ, इथे रेड ड्वार्फ दिसला, इकडे जायंट दिसले, सर्व दिसले, पण मधात एक काहीतरी नाव दिसतंय. काय दिसतंय? काय दिसतंय नाव?
काय दिसतंय? मेन सिक्वेन्स, मेन सिक्वेन्स, मुख्य श्रेणी. आता मेन सिक्वेन्स मुख्य श्रेणी इथेच नाव नाही दिलाय, हा इथून सुरुवात होते तर हा असा मेन सिक्वेन्स एरिया कसा जातो? डायगोनल. कसा जातो? डायगोनल. पण यात सर्वात जास्त कॉन्सन्ट्रेशन कुठे आहे? ह्या पट्ट्यात. इकडे गेलं वरवर की त्याचा आकारमान जे आहे ते मोठं मोठं होत जातं, पण संख्या कमी कमी होत जाते. इथे मात्र जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन आहे. जो नारंगी पिवळा हलकासा पांढरा रंग आहे त्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त दिसतात. मग मुख्य श्रेणी जी आहे मेन सिक्वेन्स, याचा कसा आहे आकार? डायगोनल आहे, तिरसा आहे. आलेखाला असा छेदून घेतो, बरोबर आहे, राईट. हलकासा असा कर्व्हेचर आहे. आता इथे मी शब्द लिहिलेला आहे, काय लिहिलेला आहे? 90%. 90% म्हणजे इथे सर्वात अधिक प्रमाणात तारे आहेत. मेन सिक्वेन्स म्हणजे ज्याला मीडियम मास म्हणतो, मेन सिक्वेन्स मीडियम मास म्हणजे सनलाईक star. तुम्ही पाहिलं का? ते पाहून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला खूप फायदेशीर राहील तो व्हिडिओ, ताऱ्यांचं जीवनचक्र, त्याच्यामध्ये मी सनलाईक वगैरे सगळं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर तो सनलाईक आहे म्हणजे आपला सूर्य सुद्धा इथे बघा, हा सूर्य लिहिलेला आहे. ठीक आहे, इथे अशा प्रकारचे किती आहेत? 90%. आता जर इथे 90% आहेत आणि इथे व्हाईट ड्वार्फ 9% आणि इथे जायंट्स 1%. आता बघा याच्यावरून ह्या आलेखाचा तर्क लावलेला आहे. जिथे ताऱ्यांची संख्या जास्त, ज्या प्रकारच्या ताऱ्यांची संख्या जास्त त्या अनुषंगाने त्यांचं आयुर्मान जास्त. म्हणजेच कसं, तर एकूण आयुर्मान ज्या सूर्याचं म्हणजे ज्या ताऱ्यांचं असेल त्यापैकी सर्वात जास्त वेळ त्यांनी इथे काढलेला आहे. म्हणजे main sequence star जो आहे, मेन सिक्वेन्स तारा जो आहे हा त्याच्या जीवनचक्रातील सर्वात मोठा भाग आहे. जसं आपलं ऍडल्टहुड असतं, आपलं ऍडल्टहुड आहे ना, वयस्क, वयस्काची व्याख्या काय? 15 ते तिकडे 64, कारण की त्याला सडसडतं रक्त असतं, एनर्जी असते, वर्कआउट करतो, तसाच हा वर्कआउट करतो, जबरदस्त एनर्जी आहे, हायड्रोजन भूम भूम भूम, बिलकुल न्यूक्लिअर फ्युजन जबरदस्त चालत राहते, काही टेन्शन नाही. ठीक आहे, राईट. तर हा 90% म्हणजेच काय, ताऱ्याच्या एकूण आयुर्मानपैकी 90% भाग जो आहे तो इथे, आणि इथून मग इकडे जातो तो, आणि मग तिथे 1% जास्त वेळ राहत नाही का, तर इथे फारच कमी तारे दिसतात. अंदाज असा आहे की फार कमी काळ कोणताही तारा आपला जीवन इथे कमी काळ करतो ह्या स्टेजवर, आणि मग इथून असा फिरून त्या बिंब्रिकाकडून फिरून तो कुठे येतो? धवल बाटु. कुठे येतो? धवल बटूला येतो. आणि धवल बटूमध्ये काय नाही, फुस आहे ना, फुस्सी राहते एकदम, फुसका फटाका, आणि मग तो फुस्सू फुस्सू हळूहळू हळू चालू राहते. आणि मग त्याच्यानंतर काय होते, व्हाईट ड्वार्फ नंतर काय होते, आठवलं? व्हाईट ड्वार्फ नंतर काय होतंय? मागचा व्हिडिओ पहा, पहा मागचा व्हिडिओ. हा, तर व्हाईट ड्वार्फ नंतर मग तर विचारू नका. ठीक आहे. अशा प्रकारे ही जी आहे ही सायकल चालत राहते. म्हणजेच याच्यावरून आपल्याला इव्होल्युशनरी स्टेज, वय, कोणत्या स्टेजमध्ये कोणत्या टप्प्यावर किती कार्यकाळ त्याचा आहे, किती जीवनकाळ त्याचा आहे, लक्षात येतं? आलंय क्लिअर? आता काही अडचण याच्यात नाही. ठीक आहे. आता आपण बघूया एक थोडस काही बाबी त्यातल्या. हे बघा, हा आहे मेन सिक्वेन्स, मुख्य श्रेणी. हा आहे धवलवटू, है ना, व्हाईट ड्वार्फ. हा रेड ड्वार्फ आहे, हा रेड जायंट आहे आणि हे सुपर जायंट आहे आणि हा बिंभ्रिका, बरोबर आहे, राईट. आता याच्या मधात बघा, हा असा चालला ना आणि हा असा चालला, इथे मधात गॅप आहे, इथे मधात गॅप आहे, है ना. ही जी गॅप आहे, ही जी गॅप आहे म्हणजे हा एरिया, हा असा पट्टा, इथे फारच कमी नसल्यासारखे तारे तेवढ्या स्पेसमध्ये त्या चार्टवर नसल्यासारखे दिसतात, कारण ते एरिया येत नाही. त्याला काय म्हणतो? Hertzsprung gap. काय म्हणतो त्याला? Hertzsprung gap. Hertzsprung gap म्हणजे हर्ट्सप्रुंगने शोधून काढलेली पोकळी, त्यांनी आपल्या आलेखावर तयार केलेली पोकळी. त्याचं असं म्हणणं आहे की इथे बाबा फारच कमी तारे, म्हणजेच काय, इथून जेव्हा हा असा टर्न होतो तारा ह्या main sequence stage पासून त्याच्या आयुर्मानाच्या, तो इकडे जेव्हा जातो रेड जायंटकडे, तर इथे फार कमी काळ राहतो. फार कमी काळ म्हणजे जर इथे सपोज टू बी असं पकडा की मेन सिक्वेन्स मध्ये एक तारा पकडून घ्या दशलक्ष वर्ष राहू शकतो, है ना, दशलक्ष वर्ष, ते इथे हार्डली हजारक वर्ष राहतो आणि मग इथून लगेच शिफ्ट होतो. त्यामुळे याला काय म्हणतात? Hertzsprung पोकळी किंवा गॅप, कारण की इथे मात्र तारे फारच कमी प्रमाणात नसल्यासारखे दिसतात, त्या स्टेजला राहत नाही, मग सरळ ते आपल्या वृद्धकाळाकडे वळून जातात. आता ह्या गॅपच्या याच्यात अशी एक तिरसट पट्टी काढलेली आहे, तिरसट पट्टी. त्या पट्टीला काय म्हटलंय? instability strip, म्हणजे अस्थिर पट्टी. instability strip, अस्थिर पट्टी असं का म्हटलेलं आहे? का तर त्या भागातील तारे जेव्हा स्थित्यंतर होत राहते, मेन सिक्वेन्स मधून जायंटकडे जेव्हा स्थित्यंतर होत राहते, त्या क्षणाला ते अनस्टेबल असतात, ते अस्थिर असतात. मग अस्थिर असतात म्हणजे काय? अस्थिर असतात म्हणजे काय? तर बघा कसे असतात, पेरियॉडिक व्हेरिएबल म्हणजेच नियत बदल त्यांच्यात होत राहतो. आता नियत बदल म्हणजे कसा? रिदमिक बदल आहे. नियत बदल म्हणजे रिदमिक बदल आहे. मग हा नियत बदल म्हणजे कसा? तर त्यांचे तापमान आणि त्यांचा आकार, त्यांचं टेम्परेचर आणि त्यांचा साईज याच्यात वाढ आणि म्हणजे कमी, वाढ आणि कमी असं निरंतर, म्हणजे तापमान वाढेल कमी होईल, तापमान पल्सेटिंग असतं. काय असतं? पल्सेटिंग असतं, स्पंदनाने असतं, स्पंदन डुब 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 असा करत राहते तो. आता हे कुठे आहेत? तर तुम्ही गॅलेक्सी पाहिली का? तारकापुंज. त्या तारकापुंजामध्ये मी सांगितलेलं आहे की ग्लोब्युलर क्लस्टर्स असतात, ते गोलांकृत पुंजके, ते असे रेडिश आपले येलोइश असे असतात मधामधात, बिलकुल ते आहे, ते त्या एरियात आहे. आलं की नाही लक्षात? हे कुठे कोणते आहेत? गोलांकृत पुंजके आहेत. ते हळूहळू असे पल्सेटिंग लेवलवर धकधुक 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 करत राहतात. ठीक आहे. आता याला जो आहे ह्या भागात बघा, ह्या इन्स्टॅबिलिटीच्या ह्या भागामध्ये असे जे असतात त्याला म्हणतात RR Lyrae variable star. काय म्हणतात? RR Lyrae variable star. आणि ह्या साईडला जे आहेत खालच्या साईडला असे, त्याला म्हणतात W Virginis variable star. काय म्हणतात त्याला? डब्ल्यू विर्जिनिस व्हेरायबल star, म्हणजे बदलते तारे. आणि वरचे जे आहेत वर साईडला, ह्या साईडला, महाकाय साईडला है ना, सुपर जायंट साईडला, त्याला म्हणतात सेफॉइड व्हेरायबल star, म्हणजे सेफॉइड बदलणारे तारे. आता हे सेफॉइड बदलणारे तारे आहेत ते अधिक ल्युमिनस असतील, सांगायची गरज नाही, हे कमी ल्युमिनस असतील. पण तिन्ही प्रकारचे तारे जे आहेत ते कुठे आहेत? instability strip मध्ये आहेत, है ना. आणि त्या instability strip मध्ये ते सातत्याने आपला आकार आणि आपलं तापमान बदलवत असतात. ठीक आहे, काही प्रॉब्लेम? आता हे असं का करतात? तर तो असं म्हणतोय की त्यांचा हेलियम शेल जो आहे तो बर्न होत असतो. म्हणजेच काय, आता यांच्यामधला हायड्रोजन फुस्स झाला आहे. याचा अर्थ अजून काय होतो की मेन सिक्वेन्समध्ये म्हणजे मुख्य श्रेणीमध्ये जेव्हा तारे असतील त्या क्षणाला हायड्रोजनचं न्यूक्लिअर फ्युजन होईल आणि एकदा मेन सिक्वेन्स मधून बाहेर पडले याचा अर्थ ते हायड्रोजन फ्युल संपवून बाहेर पडलेले आहेत. आता त्याच्यामध्ये काय उरलेलं आहे? हेलियम फ्युल उरलेला आहे. आणि मग हेलियम फ्युल ते आकुंचन पुन्हा पावतं, सांगितलंय मी तिथे स्टेज आठवते तुम्हाला, ते आकुंचन पुन्हा पावतं, त्यामुळे डेन्सिटी, फ्रिक्शन, तापमान अधिक वाढतं, त्या हायर टेम्परेचरला मग हेलियमचं न्यूक्लिअर फ्युजन होतं, मग हायर एलिमेंट्स, मग असे असे टप्पे टप्पे जाऊन इकडेपर्यंत असे घुमून असं इकडे येतं, आहे ना, बरोबर आहे, राईट, ठीक आहे. आता बघा आपण हे बघूया इन जनरल. तर ही सायकल अशी तुम्हाला सांगितलेली आहे. इथून हायड्रोजन ज्वलन, हायड्रोजन, इथून हेलियम, हेलियमच्या नंतर आपल्याला माहित आहे हेलियम नंतर कार्बन निघतं, निऑन निघतं, ऑक्सिजन निघतं, सिलिकॉन निघतं आणि शेवटी उरतं काय? शेवटी उरतं आपल्याकडे आयर्न, लोह.
बरोबर आहे, आयर्न, लोह. आणि लोह जे आहे त्याला कोणती रिॲक्शन लागते? लोह जे आहे त्याचं जर न्यूक्लिअर फ्युजन करायचं असेल तर ती कुठली आहे? एंडोथर्मिक. ती ऊर्जा देतच नाही, घेऊन टाकते आणि त्याच्यामुळे फुस्स होतो. बरोबर आहे? आठवलं का? पाहून घ्या, आठवलं नसेल तर ठीक आहे. तर अशा प्रकारे पूर्ण ज्या त्याची जर्नी जी आहे, जीवनचक्र एकाच आलेखाला सांगितलं आहे, अत्यंत सोप्या भाषेमध्ये, अत्यंत सरळ भाषेमध्ये. ठीक आहे. आणि म्हणून याची पॉप्युलॅरिटी जबरदस्त आहे. याचा फायदा काय आहे? फायदा तर असला पाहिजे, है ना? नुकसान तर काही नाही आहे. तुम्ही म्हणाल सर आहे ना नुकसान, वाचावं लागते ना. हो बाबा, आम्ही तर लहानपणी असेच म्हणत होतो, शास्त्रज्ञ कायले पैदा झाले बाबा, ते पैदा झाले ना आपल्या डोक्याले, है ना. पण असो, त्यांच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचलो, नाहीतर झिंगालाला राहिलो असतो. असो, काय फायदा? तारापुंजके किंवा तारका मंडल यांचे पृथ्वीपासूनचे अंतर याच्याने काढता येतं. याच्याने कसं काढता येतं? तर ह्या ग्राफवर काय आहे, जे माहीत आहे, ज्यांचं डिस्टन्स आपल्याला कन्फर्म झालेलं आहे ते तारे जे आहेत त्यांना इथे ग्राफवर ठेवलेलं आहे. आणि इन जनरल लॉजिक असं आहे, हा ना, वॉग रसेल थेरम काय म्हणतोय की एका क्लस्टर मधले ताऱ्यांचं कंपोनंट आणि ल्युमिनोसिटी ही सर्वसाधारणतः सारखीच असते, कारण त्यांचं कंपोनंट सारखं असतं, असं तो थेरम म्हणतो. मग त्याच्यानुसार जर आपल्याला हा सिरियस हा जर तारा माहित आहे तर ह्या क्लस्टर मधले सर्व तारे बाबा तसे असतील, मग अंदाज त्याच्यानुसार आपल्याला किती डिस्टन्स आहे ते काढता येईल. ल्युमिनोसिटी, रेडशिफ्ट माहित आहे ना तुम्हाला, बरोबर आहे, ठीक आहे. तर स्टेलर डिस्टन्सेस आपल्याला काढता येतील. दुसरं आहे ताऱ्यांची आंतरिक रचना, इंटरनल स्ट्रक्चर ऑफ star काढता येतं, कारण की आपल्याला ल्युमिनोसिटी, तेजोमयता माहित आहे, पृष्ठभागावरचं तापमान माहित आहे, बरोबर आहे. त्याच्या आधारावर आपण त्याचा आकारमान काढतो आणि मग अंदाज लावतो की याचं असा विस्फोट होतोय, याचा अर्थ इथे कुठल्या प्रकारचं न्यूक्लिअर फ्युजन चालू असेल, मग ह्या स्टेजवरचा असेल म्हणजे याच्यामध्ये कुठली मूलतत्वे असतील, म्हणजे आंतरिक रचना आपल्याला माहीत होऊ शकते. तसंच ताऱ्यांची उत्क्रांती स्थिती आपण बघितलं ना, उत्क्रांती स्थिती, ते यंग आहेत, इन्सिपियंट आहेत, म्हणजे जस्ट जन्मलेलं उकुलं बाळ आहे की तरुण सडसडता रक्ताचा आहे की म्हातारा आहे, है ना. मग इथे म्हातारेही आहेत, है ना, तरुण तर तुर्कन म्हातारेही अर्क असं आपल्याला दिसून येते. इव्होल्युशनरी स्टेज ऑफ stars ह्या बाबी आपल्याला माहित होतात. म्हणजे या तीन बाबी आपल्याला इथून माहित होतात. याचाच अर्थ ताऱ्यांच्या बाबतीमध्ये बहुतांशी माहिती सरलतेने ह्या ग्राफच्या आधारे आपण खगोलीय दृष्टिकोनातून अभ्यासित करू शकतो. आलं लक्षात? एकदमच सोपं छोटस आहे, काही टेन्शन नाही. समजलंय? यस.
मला वाटतं समजलं. अरे यार, तुम्ही मन लावून पाहता ना, मग समजलंच आहे, मला माहित आहे, कारण तुम्ही मेहनत घेणारे विद्यार्थी आहे. कारण असा बोरिंग आणि एकदम टेक्निकल सांगणारा व्हिडिओ पाहून तुम्ही एकदम पेशन्सफुली पाहता म्हणजे तुम्ही यार एकदम सिरियस कॅन्डिडेट आहे आणि मेहनत घेताय, त्यामुळे मेहनतीला ऑल the best.